नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भारतीय राजकारणाच्या इतिहासात गांधी घराण्याला एक वेगळं स्थान आहे. सत्तेच्या शिखरावर पोहोचलेले, देशासाठी प्राण अर्पण केलेले आणि आजही वादाच्या केंद्रस्थानी असलेले. पण या घराण्याच्या इतिहासात एक गोष्ट वारंवार घडली आहे, ती म्हणजे हत्या. 1984 मध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाली. त्यांच्या अंगरक्षकांनी जवळून 30हून अधिक गोळ्या झाडून त्यांचा जीव घेतला. ऑपरेशन ब्लू स्टारमुळे निर्माण झालेला रोष, सुवर्ण मंदिरावरील कारवाई आणि त्यातून उसळलेला सूड हे त्यामागचं मुख्य कारण होतं. त्या घटनेनंतर देशभरात ज्या काही धार्मिक दंगली झाल्या त्या आजही भारताच्या अंतरात्म्याला सल देतात. या भीषण घटनेनंतर राजीव गांधींनी पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेतली. मात्र त्यांच्या पत्नी सोनिया गांधी यांनी त्यांना हे पद न स्वीकारण्याची विनंती केली होती, कारण राजीव गांधींचा देखील या राजकारणात जीव जाईल अशी त्यांना भीती होती. ही भीती खरी ठरली आणि 1991 मध्ये त्यांच्या तमिळनाडूमधील प्रचार सभेत LTTच्या आत्मघातकी बॉम्ब हल्ल्यात त्यांचा अंत झाला, तोही अगदी लोकांच्या मध्ये, अगदी जवळून. गांधी घराण्यावरचा दुसरा घात आणि त्याही वेळेस सुरक्षा यंत्रणांवर अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. आता इतक्या साऱ्या घटनांनंतर गांधी घराण्याचा पुढचा चेहरा म्हणून आज राहुल गांधी देशात काम करत आहेत. लोकशाही वाचवण्याचा दावा करणारे, देशभर यात्रांद्वारे संवाद साधणारे, पण सुरक्षेबाबत अत्यंत निर्धास्तपणे वागताना दिसणारे. यात सगळ्यात चिंतेची बाब म्हणजे त्यांच्या सुरक्षेच्या नियमांकडे ते स्वतःच दुर्लक्ष करत असल्याचं अनेक वेळा समोर आलं आहे. नुकतेच CRPF केंद्रीय राखीव पोलीस दलाने राहुल गांधी यांना अधिकृत पत्र लिहून त्यांच्याकडून वारंवार होणाऱ्या सुरक्षा व्यवस्थेच्या उल्लंघनाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. यापूर्वीही भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधी यांच्या सुरक्षेत हलगर्जीपणा झाल्याचा आरोप काँग्रेसने काही वर्षांपूर्वी केला होता. तसंच काँग्रेसने राहुल गांधी यांची सुरक्षा वाढवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्रही लिहिलं होतं. यावर CRPFने उत्तर दिलं होतं, राहुल गांधी यांच्या सुरक्षेसाठी पूर्ण व्यवस्था करण्यात आली, मात्र अनेक प्रसंगी खुद्द राहुल गांधींनी सुरक्षेच्या सूचनांचं उल्लंघन केल्याचं CRPF कडून सांगण्यात आलंय. 2020 पासून राहुल गांधी यांनी स्वतःहून ते 113हून अधिक वेळा सुरक्षा नियमांचं उल्लंघन केलं आहे, असं CRPF कडून स्पष्ट करण्यात आलंय. त्यानंतर आता CRPFने स्वतः राहुल गांधी आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना हे पत्र लिहिलंय. राहुल गांधी यांनी आतापर्यंत 247 पेक्षाही जास्त विदेशी दौरे केले आहेत. सर्वात गंभीर बाब म्हणजे विदेश दौऱ्यांच्या वेळी त्यांनी आपली Z+ श्रेणीतील सुरक्षा टाळलेली आहे. याची नोंद खुद्द गृह मंत्रालयातही आहे. Z+ सुरक्षा म्हणजे देशातील सर्वात उंच दर्जाची सुरक्षा, ज्यात CRPFचे जवान 24 तास तैनात असतात. प्रत्येक हालचालीसाठी आधी ॲडव्हान्स सिक्युरिटी लेझन होतं.
बुलेट प्रूफ वाहनं आणि आवश्यक तांत्रिक व्यवस्था ह्या सर्व गोष्टी समाविष्ट असतात. आणि तरीही राहुल गांधी हे अनेक वेळा कोणाला माहिती न देता, सुरक्षा टीम सोबत न नेता परदेश दौऱ्यावर जातात. हल्लीच झालेल्या बिहारमधील वोटर अधिकार यात्रेदरम्यान एक तरुण त्यांच्या अगदी जवळ आला, त्यांना मिठी मारली आणि खांद्यावर किस केलं. हा प्रकार सुरक्षा दृष्टीने गंभीर होता. ही घटना पाहिल्यानंतर लगेचच राहुल गांधी परदेशात निघून गेले, ज्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या परदेश दौऱ्यांविषयी संशय निर्माण झाला. राहुल गांधी हे कोणाला भेटतात, कुठे जातात याची अधिकृत माहितीही अनेकदा गुप्त ठेवली जाते आणि हेच कारण आहे की त्यांच्यावर टीकाही मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे आजचा सगळ्यात मोठा आणि यथार्थ प्रश्न असा आहे, ज्या व्यक्तीच्या आजी आणि वडिलांना दहशतवाद्यांनी ठार मारलं, अशा व्यक्तीने स्वतःच्या सुरक्षेबाबत इतकी बेफिक्री कशी दाखवावी? हा आत्मविश्वास आहे की बेजबाबदारी? हा निर्भीडपणा आहे की निष्काळजीपणा? गांधी घराण्याचा इतिहास अत्यंत संघर्षमय आणि वेगळा आहे. एका बाजूला त्यांना देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात दिलेल्या योगदानाचं श्रेय आहे, तर दुसऱ्या बाजूला अनेक भयानक आणि अज्ञेय परिस्थितींचा सामना करावा लागलाय. इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या हत्यांनंतर गांधी घराण्याचं नाव कायमच वादाच्या केंद्रस्थानी राहिलं आहे. त्याचप्रमाणे राहुल गांधी हे देखील आज त्या घराण्याचे पुढचे नेतृत्व करत आहेत. पण आज त्यांचे सुरक्षेची पर्वा न करणं, अनेक ठिकाणी सुरक्षा नियमांची पायमल्ली करणं हे सर्व त्यांच्या नेतृत्वाच्या विश्वसनीयतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. एकीकडे ते लोकशाहीचे रक्षक म्हणून उदयास येत असतात, दुसऱ्या बाजूला त्यांचे सुरक्षा व्यवस्थेसोबत असलेले संबंध अत्यंत ढिम्म आणि बेफिक्रीचे दिसतात. त्यांचा हा दृष्टिकोन जेव्हा त्यांच्या पूर्वजांच्या हत्यांना लक्षात घेतलं जातं तेव्हा अधिकच धक्कादायक वाटतो. आज गांधी घराण्याने त्याच्या इतिहासाचे खूप मोठे आणि ऐतिहासिक कर्तृत्व जपले आहे, परंतु त्या कर्तृत्वाला वाजवी सुरक्षेची गरज असते. विशेषतः राहुल गांधींच्या बाबतीत त्यांना सुरक्षेच्या बाबतीत थोडी अधिक जागरूकता आणि समजूतदारपणा दाखवावा लागेल. गांधी घराण्याच्या नेतृत्वाला, त्यांच्या इतिहासाला आणि त्यांच्या कर्तृत्वाला योग्य प्रतिष्ठा मिळवण्यासाठी आजच्या काळात अशी बेजबाबदारी नक्कीच स्वीकारली जाऊ नये. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.